36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांना दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी मुंबई आग्रा महामार्गावर भारत पेट्रोल पंपासमोर तळेगाव शिवार या तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी एका ट्रकमधून बनावट देशी दारू अवैधरित्या वाहतूक करणार असल्याची गुप्त बातमी मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून केलेल्या कारवाईमध्ये टाटा कंपनीचा ट्रक थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहन चालकाने यामधील कागदपत्रांची उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे वाहनाची तपासणी केली असता मागील बाजूच्या दरवाजाला डिजिटल लॉक दिसून आले. हे लॉक त्या वाहनाच्या वाहन चालकाच्या सहाय्याने उघडून त्यामध्ये प्लॅस्टिक गोण्यांमध्ये सॅनिटरी नॅपकिनचे कवरिंग दिसून आले आणि त्या गोण्यांच्या मागे कागदी खोक्यांमध्ये प्रथमदर्शनी बनावट असलेला देशी दारू मद्यसाठा मिळून आला. त्यानुसार ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी यांच्या आदेशानुसार संचालक प्रसाद सुर्वे, अंमलबजावणी आणि दक्षता विभाग, राज्य उत्पादन शुल्क तसेच विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या श्रीमती उषा वर्मा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक शशिकांत गरचे, उपअधीक्षक अमृत तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक RJ Patil, निरीक्षक योगेश सावखेडकर, दुय्यम निरीक्षक प्रवीण ठाकूर, धीरज जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू चाणक, जवान अमित गांगुडे, संतोष कडलक, दुर्गादास बावस्कर, वाहन चालक राकेश पगारे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पोलीस निरीक्षक RJ Patil हे करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.